इथे काल मी प्रामुख्यानं आलो तो महाविकास आघाडीचे उमेदवार, शिवसेनेचे उमेदवार म्हणजे महाविकास आघाडीचे उमेदवार Chandrahar Patil यांचा उमेदवारी अर्ज भरण्यासाठी आम्ही आलो. आणि आपण स्वतः कालच्या उमेदवारी अर्ज भरण्याच्या त्या प्रक्रियेमध्ये, त्या संपूर्ण <clears throat> रॅलीमध्ये आपण होता. वातावरण आपण पाहिलेलं आहे काय आहे ते. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंतराव पाटील उपस्थित होते, सुमनताई पाटील आमदार उपस्थित होत्या, राष्ट्रवादी काँग्रेसचे आणखीन एक आमदार अरुण लाड उपस्थित होते, इकडले काँग्रेसचे एक आमदार आणि नेते विक्रम सावंत उपस्थित होते, काँग्रेसचे इतर काही प्रमुख लोक उपस्थित होते, राष्ट्रवादी काँग्रेसचे सगळे जिल्ह्यातले प्रमुख पदाधिकारी हे उपस्थित होते. आम्ही महाविकास आघाडी म्हणून हा अर्ज भरला. विश्वजित कदम काल उपस्थित राहू शकले नाहीत. आपण पहा, त्यांची तब्येत जरा पुण्यामध्ये आहे, ते आजारी आहे. येत्या दोन दिवसामध्ये विश्वजित कदम सांगलीत येऊन काँग्रेस पक्षाचा मेळावा घेतील महाविकास आघाडीचा म्हणून, आणि काँग्रेस पक्ष सुद्धा सांगलीमध्ये कामाला लागेल. हा विषय फक्त सांगलीचा नाही, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस मतदारसंघामध्ये आम्ही ह्याच पद्धतीनं काम करतो आहोत. काल माननीय शरद पवार साहेब हे नगरला होते, त्यांच्याबरोबर आदित्य ठाकरे होते, हे आपण पाहिलं असेल. आणि नगरमधली एक प्रचंड सभा निलेश लंके यांच्या विजयासाठी झाली. उद्धव ठाकरे पुढल्या दोन दिवसामध्ये विदर्भात जात आहेत, जिथे एक राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, मग वर्धा असेल, अमरावतीला काँग्रेसचे उमेदवार आहेत, तिथे प्रचार सभा घेत आहेत. आमच्यामध्ये हा माझा उमेदवार, हा तुझा उमेदवार नाही, महाविकास आघाडीचाच उमेदवार हे अठ्ठेचाळीस जागांवरती आम्ही ठरवलेलं आहे. त्याच्यामुळे सांगलीचा विचार त्यापेक्षा वेगळा नाही. हम्म
विशाल पाटील यांची अपक्ष उमेदवारी अजून कायम आहे. तुम्ही म्हणाला होतात की समजूत काढू, प्रयत्न करू, पण.
विशाल पाटील हे समजूतदारच आहेत. विशाल पाटील हे वसंतदादा पाटील यांच्या कुटुंबातले एक प्रमुख सदस्य आहेत. वसंतदादा पाटील त्यांचे आजोबा आहेत. जेव्हा जेव्हा देश आणि देशाचं स्वातंत्र्य संकटात आलं तेव्हा सांगलीतल्या वसंतदादा पाटील यांच्यासारख्या क्रांतिकारकांनी बरं का देशाच्या शत्रूशी युद्ध केलेलं आहे, कोणताही व्यक्तिगत आणि राजकीय स्वार्थ न पाहता. आणि विशाल पाटील यांचा डी एन ए तोच आहे, त्यांचा आणि माझा उत्तम संवाद आहे, तुम्हाला मी सांगतो. त्याच्यामुळे विशाल पाटील मला वाटत नाही की आपल्या क्रांतिकारक आजोबांच्या विचारांपेक्षा कोणती वेगळी भूमिका घेतील.
पण काल जयंत पाटीलही असं म्हणाले की वन ऑन वन फाईट झाली तर महाविकास आघाडीचा विजय निश्चित आहे. अशा वेळेस
एकास एक एकास एक फाईटच होईल. फाईट जयंतराव जे म्हणतायत त्याच पद्धतीनं होईल.
नाही, पण विशाल पाटील यांची जर उमेदवारी कायम राहील तर
तुम्ही काय चिंता करता विशाल पाटलांच्या? आम्ही करू ना, आमच्या कुटुंबातले सदस्य आहेत ते. विशाल पाटील हे महाविकास आघाडीच्या कुटुंबातले प्रमुख सदस्य आहेत. वसंतदादा पाटलांचं कुटुंब आणि बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेनेचं कुटुंब यांचा अत्यंत घनिष्ठ संबंध आहे. आणि मी पुन्हा पुन्हा सांगतो की विशाल पाटील यांच्याशी आमचा उत्तम संवाद आहे. या क्षणी सुद्धा लोकशाही आहे, काही भावना असतात, प्रत्येकाची इच्छा असते. मी हे अनेकदा मान्य केलं आहे की शिवसेना इथे लोकसभा प्रथमच लढते. परंपरेनं ही जागा काँग्रेस लढत आलेली आहे, याच्याविषयी कोणाच्या मनात दुमत नाही. पण महाविकास आघाडी म्हणून ही जागा शिवसेनेच्या वाट्याला आलेली आहे. त्याच्यामुळे आम्ही जर कोणी अस्वस्थ असतील, नाराज असतील आमचे सहकारी, तर आम्ही नक्कीच त्यांच्याशी चर्चा करून मार्ग काढू.
विशाल पाटील यांची भेट झाली म्हणायचे का रात्री? संवाद सुरू आहे.
का संवाद असू नये? वसंतदादा कुटुंबांच्या व्यक्तींशी आमचा संवाद का असू नये? ज्या वसंतदादांनी महाराष्ट्राचं नेतृत्व केलं, देशाचं नेतृत्व केलं, त्यांचे आणि बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत घनिष्ठ संबंध होते. जेव्हा जेव्हा महाराष्ट्रावर संकट आलं तेव्हा पक्षभेद विसरून वसंतदादा पाटील हे शिवसेनेच्याही मागे उभे राहिले आणि ठामपणे महाराष्ट्राचा स्वाभिमान म्हणून उभे राहिले. अशा कुटुंबातल्या प्रमुख व्यक्तीशी आताच्या आम्ही संपर्क का ठेवू नये, संवाद का ठेवू नये? आमच्यामध्ये कोणते वाद नाहीत.
नाही, तुम्ही म्हणता संवाद अजून आहे, अशा वेळेस अशा वेळेस महाविकास आघाडी आणि शिवसेना युबीटीच्या विजयासाठी तुमची आणि विशाल पाटील यांची भेट होऊ शकते का?
का संवाद आहे? आहे ना, का नाही होऊ शकत? का होऊ शकत नाही? विशाल पाटील का आमचे शत्रू आहेत का? मी मगासपासून सांगतो, आमच्या कुटुंबातले घटक आहेत. उद्धव ठाकरे यांच्या मनात विशाल यांच्याविषयी अत्यंत प्रेम आहे आणि विशाल पाटील यांच्या मनामध्ये आमच्याविषयी आदर आणि प्रेम आहे. जेव्हा असेही नाती असतात तेव्हा मला असं वाटतं की आपण जो विचार करताय तो चुकीचा आहे.
उद्धव ठाकरे दलित विरोध असल्याचा मिलिंद देवरा यांनी आरोप केलेला आहे.
कोण मिलिंद देवरा? दिल्लीत विरोधी म्हणजे काय? मिलिंद देवरा ज्यांचं अख्खं आयुष्य कुटुंबाचं काँग्रेस पक्षात गेलं, काँग्रेस पक्षात गेलं आणि त्यांनी एका राज्यसभेच्या खासदारकीसाठी टुणकन उडी मारून त्यांनी ज्या एका गटात प्रवेश केला आहे तर त्याच्यामुळे काँग्रेस पक्ष हे बोलत नाही आहेत त्यांच्या तोंडून, कुठला तरी एखादा गट त्यांच्याकडनं वदवून घेतोय. आणि आम्हाला दलित विरोधी बोलण्याचा अधिकार त्यांना काय, ते ज्या पक्षामध्ये आहेत किंवा ज्या गटामध्ये आहेत तो पक्ष या देशाचं संविधान खतम करण्याच्या मागे लागलेला आहे, डॉक्टर आंबेडकरांना खतम करण्याच्या मागे लागलेला आहे. ते आम्हाला सांगतात आम्ही दलित विरोधी आहोत. चारशे पारचा नारा कशा करता देत आहेत हे लोक? त्यांचेच लोक सांगतायत आम्हाला संविधान बदलायचं आहे डॉक्टर आंबेडकरांचं, आम्हाला दलितांचं आरक्षण रद्द करायचं आहे. हे जो पक्ष सांगतोय त्या पक्षामध्ये मिलिंद देवरा आहेत हे लक्षात घ्या.
उद्धव ठाकरे यांनी एका मुलाखतीमध्ये पुन्हा एकदा फडणवीस यांच्याबद्दल काही खुलासे केले. त्यामध्ये आदित्यांना मी मुख्यमंत्री तयार करतो, त्यासाठी मार्गदर्शन करतो, मी नंतर राष्ट्रीय राजकारणात येणार आहे.
हे खरं आहे, उद्धवजींनी सांगितले सत्य आहे.
खरं आहे.
राऊतसाहेब, भुजबळांनी नाशिकमधून माघार घेतली आहे. काल पत्रकार परिषदेत त्यांनी घोषणा केली. त्यांचं म्हणणं असं आहे की नाशिकची जागा घोषित करण्यास उशीर होतोय आणि महायुतीची कुठे अडचण होऊ नये यासाठी आपण नाशिकमधून माघार घेत आहोत.
मुळात मुळात नाशिकमध्ये आता कोणीही उमेदवार आला तरी शिवसेनेचे उमेदवार राजाभाऊ वाजे हे एवढे पुढे गेलेले आहेत. भुजबळ कोणत्याही परिस्थितीमध्ये नाशकामध्ये जिंकत नाहीत ही त्यांना खात्री पटली. त्याच्यामुळे त्यांनी आता कोणाला जर जागा दिली असेल तर त्यांना फक्त आपलं डिपॉझिट वाचवायचाच प्रयत्न करायचा आहे नाशिकमध्ये, बाकी काय.
मग आदित्य ठाकरेंना प्रमोट करताय तुम्ही मुख्यमंत्री पदासाठी, कुठं बिनसलं त्यावेळी?
मोदीचा मोदी
म्हणजे फडणवीसांनी शब्द पाळला.
मला असं वाटतं की उद्धव ठाकरे साहेबांनी आपल्या मुलाखतीमध्ये सगळ्या गोष्टी स्पष्ट केलेल्या आहेत ना. मुलाखत पूर्ण आपण वाचल्यावर त्याच्यामध्ये आपल्याला सगळे खास कळगे कळतील.
मोदीचा पॅटर्न आहे, शिंदे दोन महिन्यानंतर दिसणार नाहीत असं प्रकाश आंबेडकरांनी सांगितलेलं आहे.
प्रकाश आंबेडकर अनेकदा खरं बोलतात आणि त्यांना चांगलं उत्तम भविष्य कळतं राजकीय. आम्ही सुद्धा गेल्या काही दिवसापासून हेच सांगतोय, लोकसभा निवडणुकीनंतर महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार एकनाथ शिंदे आणि अजित पवार हे दोन्ही नेते आणि त्यांचे पक्ष अजिबात दिसणार नाही. भाजपने गिळून ढेकर दिलेली असेल.
राऊतसाहेब, महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण झालं, प्रचार सुरू झाला, काही जागांवर मतभेद होते, तेही आता हळूहळू संपुष्टात येत आहेत.
अजित
पण अशा वेळेस महायुतीच्या साधारण आठ जागा अजूनही उमेदवार घोषणा करणं बाकी आहे. अशा वेळेस काय अडचणीचं ठरतं आहे महायुतीत जागा वाटप पूर्ण करण्यासंदर्भात?
आता त्यांच्या अडचणी त्यांना माहिती ना, त्यांच्यामध्ये माझा अंदाज काही नाही.
तुमचा अंदाज काय?
माझा अंदाज असा आहे की भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्याबरोबर जे दोन गट आहेत, जे स्वतःला ओरिजिनल काँग्रेस किंवा राष्ट्रवादी किंवा शिवसेना समजतात, या तीन पक्षामध्ये कोणताही ताळमेळ नाही. महाराष्ट्रातलं वातावरण असं आहे की अनेक ठिकाणी त्यांच्या त्या महायुतीकडून उमेदवार लढायला तयार नाही आहेत.
उमेदवारांना नाकारतायत. त्याच्यामुळे उमेदवारी ठरवण्यामध्ये अडचणी येणार. उमेदवार मिळत नाही आहेत त्यांना अनेक मतदारसंघामध्ये, त्यातले आठ मतदारसंघ आहेत.
इंदापूरमध्ये अजित पवारांनी सांगितलेलं आहे की मी निधी देतो, तुम्ही खटाखट बटन बटन दाबा म्हणून. हा भंग होत नाही का आचारसंहितेचा?
झालेलाच आहे ना. हा आचारसंहितेचा भंग आहे, ही धमकी आहे, हा दहशतवाद आहे. आणि महाराष्ट्रातला निवडणूक आयोग जर डोळ्यावर पट्टी बांधून बसला असेल या बाबतीत तर हे या लोकशाहीचं दुर्दैव आहे.
आदित्यला मुख्यमंत्री बनवूनच दिल्लीला जाईन असं फडणवीस म्हणाले होते.
आ
आदित्यला मुख्यमंत्री बनवूनच दिल्लीला जाईन असं फडणवीस म्हणाले होते. एका वृत्तपत्रात दिलेल्या मुलाखतीमध्ये.
आहे ना, त्याच्यावर मगाशी उत्तर दिलं की उद्धव ठाकरे यांनी जे मुलाखतीत सांगितलेलं आहे ते सत्य आहे आणि हे मलाही माहिती आहे.
राऊतसाहेब, महाविकास आघाडीच्या प्रचार सभांमध्ये राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे हे कधी व्यासपीठावर एकत्र पाहायला मिळतील?
लवकरच येते, लवकरच येते, लवकरच लवकरच होतील.
काही सभा होणार आहेत का? कारण पहिल्या टप्प्यातलं मतदान झालंय.
पुढल्या ज्या पाच चार फेसेस इथे आहेत, टप्पे आहेत, त्याच्यामध्ये राहुल गांधी आणि उद्धव ठाकरे एका व्यासपीठावर तुम्हाला प्रचारात दिसतील.
छत्रपती कुटुंबाने राजर्षी छत्रपती शाहू महाराजांच्या नावाला साजेसं असं काम केलं नाही असं मंडलिक यांचे पुत्र वीरेंद्र मंडलिक यांनी वक्तव्य केलेलं आहे.
नाही, त्याच्यावरती आता कोल्हापूरमधले भारतीय जनता पक्षाचे किंवा शिंदे गटाचे किंवा अन्य काँग्रेसचे नेते आहेत ते उत्तर देतील ना. कोणी काय कोणाला साजेसं काम केलं ते पाहावं लागेल. पण एका पक्षाच्या तिकिटावर निवडून येऊन त्या पक्षाशी गद्दारी करून दुसऱ्या पक्षात जाण्याचं काम तरी कोणी केलेलं नाही ना, जे मंडलिकांनी केलेलं आहे.
पंतप्रधानांचे दौरे वाढायला लागलेत महाराष्ट्रात, त्यांना अनेक ठिकाणी धाकधूक आहे असं वाटतंय का?
भीती नाही, धाकधूक म्हणजे असं आहे की पाय लटपटतायत त्यांचे. ते प्रत्येक लोकसभा मतदारसंघात जाऊन प्रचार घेत आहेत, सभा घेत आहेत. या देशाच्या प्रधानमंत्र्यावरती ही वेळ यावी, ज्याने दहा वर्ष राज्य केलं आहे, ज्याने इतक्या घोषणा आणि योजना आणल्याचा दावा केला आहे, विकास आणल्याचा दावा केला आहे, त्यांना महाराष्ट्रात येऊन अशा प्रकारे घाम गाळावा लागतोय. त्याच्यातच आलं की महाविकास आघाडी ही या प्रधानमंत्र्यांच्या प्रचाराला न जुमानता पुढे चाललेली आहे.
दुसरीकडे अशी एक दुसरीकडे अशी एक चर्चा आहे की राष्ट्रवादी आणि शिवसेना जी भाजपाला सपोर्ट दिली, शिवसेना राष्ट्रवादी आहे, त्यांनी स्वतःच काही सांगत नाहीत, भाजपाचं सगळं मार्केटिंग करतायत, स्वतःकडे सांगायचं त्यांचं
राऊतसाहेब,
नाही, ह्यांच्याकडे अस्तित्वच नाही आहे स्वतःचं.
काहीच नाही आहे.
एकनाथ शिंदेची शिवसेना आणि अजित पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, मी तुम्हाला कालही सांगितलं, अजित पवार ह्यांच्या पक्षाचा एकही खासदार निवडून येत नाही.
भविष्यात हे भाजप पक्षामध्ये विलीन होतील. एकनाथ शिंदे सुद्धा यांचा सुद्धा एकही खासदार निवडून येण्याची शक्यता नाही. अशा वेळेला हे करणार काय? यांना भाजपचंच टाळ कुटत बसावे लागणार आहे ना.
राऊतसाहेब, निवडणुकीच्या रणधुमाळीत दूरदर्शन वृत्तवाहिनी ही भगवी झालेली पाहायला मिळते. त्यांचा लोगो आणि त्यांचं नाव हे भगव्या रंगात आपल्याला पाहायला मिळते.
मोदी है तो मुमकिन है, हा शेवटचा प्रचाराचा तो त्यांचा एक डाव दिसतो आहे. पण काही हरकत नाही. ही सगळी आता भाजपा प्रणित प्रचार यंत्रणा झालेली आहे, त्याच्यामुळे हे लोकांना आकर्षित करण्यासाठी अशा गोष्टी करतील. पण दूरदर्शनचा लोगो झाला म्हणून यांचा हिंदुत्ववाद तेजानं उजळून निघाला असं होत नाही. या देशामध्ये, या जम्मू काश्मीरमध्ये मी अनेकदा जातोय, आजही काश्मीरी पंडितांची घर वापसी जे भारतीय जनता पक्षानं वचन दिलं होतं ते होऊ शकलं नाही. मणिपूरमध्ये प्रधानमंत्री जाऊ शकले नाहीत. राम मंदिराचं मिशन त्यांचं फेल गेलेलं आहे. राम मंदिर उभं राहिलं पण त्याचं श्रेय भाजपला मिळत नाही आणि राम मंदिराची वगैरे काही लाट आलेली नाही, हे भारतीय जनता पक्षाने ओळखलेलं आहे. त्याच्यामुळे असे उद्योग करत असतील ते.
पहिल्या टप्प्याचं मतदान झालेलं आहे पंचावन्न टक्के, आणखीन काही ठिकाणी होणार आहे. एकंदरीत वातावरण पाहता काय वाटतंय?
संपादकीय तुम्ही लिहिलंय त्याच्यावर.
आपण हा विषय महाराष्ट्रातला विषय विचारताय की देशाविषयी विचारताय?
देशाविषयी.
देश देश
देशामध्ये इंडिया आघाडीला किमान तीनशे जागा मिळतील. देशामध्ये इंडिया आघाडीला आमच्या
आणि महाराष्ट्र.
महाराष्ट्रात किमान पस्तीस प्लस जागांचा आमचं टार्गेट आहे. मिशन नाही, टार्गेट आहे.
आणि एनडीएला किती मिळतील तुमचा काय मत? देशात एनडीए
इंडिया आहे कुठे? भारतीय जनता पक्ष दोनशेच्या खालीच राहील. एकशे ऐंशी ते दोनशे मध्ये भारतीय जनता पक्ष राहील. याच्या पलीकडे मला वाटत नाही मोदी उडी घेऊ शकतील.
पूर्ण एनडीए, जे तुम्ही इंडिया आघाडी तीनशे म्हणताय तर पूर्ण एनडीए.
दोनशे तीसच्या पुढे जात नाहीत. दोनशे तीस हा त्यांचा शेवटचा पूर्ण विराम आहे. इंडिया आघाडीला तीनशे प्लस, तीनशे ते तीनशे दहा या दरम्यान इंडिया आघाडीला जागा मिळतात या देशामध्ये. त्याच्यामध्ये महाराष्ट्र, पश्चिम बंगाल, केरळ, हरियाणा, दिल्ली, बिहार, कर्नाटक, तेलंगणा या राज्यांचा मोठा वाटा असेल.
राऊतसाहेब, महाराष्ट्रातल्या अठ्ठेचाळीस लढती या चुरशीच्या आहेतच, पण राजकीय पक्षाचे नेते तुम्ही आहात, पण पत्रकार म्हणून तुम्हाला या अठ्ठेचाळीस मतदारसंघात सर्वाधिक कोणती चुरशीची इंटरेस्टिंग अशी लढत होईल असं तुम्हाला वाटतंय?
होय, का अठ्ठेचाळीस ठिकाणी लढत चुरशीचीच होईल.
हो आहेतच, पण तुम्ही तुम्हाला एक असा मतदारसंघ वाटत असेल की यातलं जी फाईट आहे ती लक्षवेधी असेल,
पुणे, माझं लक्ष पुण्यावर आहे. बारामती सुप्रिया सुळे जिंकतायत, तुम्ही किती काही म्हटलं, आणि नेहमीपेक्षाच्या जास्त फरकानं जिंकतायत. या वेळेला माझं लक्ष पुण्यावर आहे.
पुणे का म्हणजे का इंटरेस्टिंग होईल असं वाटतं?
पुणे इंटरेस्टिंग असं आहे की पुणे हे एक असं शहर आहे राजकीयदृष्ट्या अनेक वर्ष भारतीय जनता पक्षानं जिंकलेला मतदारसंघ आहे आणि पुण्यातली लढत ही रंगतदार होताना मला दिसते.
सोशल मीडियावर पंतप्रधान उद्धव ठाकरे, गृहमंत्री संजय राऊत, संरक्षण मंत्री आदित्य ठाकरे, अर्थमंत्री सुप्रियाताई, राष्ट्रपती शरद पवार अशा पोस्ट पडतायत.
पडू द्या ना,
म्हणजे भाजप हरल्यानंतर जे सरकार आलं तर पंतप्रधान उद्धव ठाकरे होतील अशा हा म्हणजे
काय नाही होणार. महाराष्ट्राला जर नेतृत्वाची संधी मिळाली देशाचं तर त्याचं स्वागत केलं पाहिजे आपण सगळ्यांनी.
पण उद्धव ठाकरे हे पंतप्रधान पदाचे उमेदवार इंडिया आघाडीचे आहेत असं मानायला हरकत नाही,
सोशल मीडियावर.
आहेत का मी म्हणणार नाही, पण का असू नये असा माझा प्रश्न आहे. अर्थात इंडिया आघाडीमध्ये एकत्र बसून निर्णय घेतले जातील, पण जर महाराष्ट्राला नेतृत्व करण्याची संधी मिळाली, आम्ही अनेक वर्ष शरद पवार साहेबांकडे अपेक्षेने पाहत होतो की कधीतरी शरद पवार साहेब या देशाचं नेतृत्व करतील, पण अंतर्गत राजकारणामुळे या देशातल्या इतर काही बाबींमुळे शरद पवारांसारखा झुंजार नेता, अभ्यासू नेता, त्यांचं कर्तृत्व असताना सुद्धा त्यांना ती संधी मिळाली नाही, याचं आम्हाला वाईट वाटतं आहे.
पण शेवटी खास
आणि जर उद्धव ठाकरे साहेबांना ही संधी मिळाली तर शरद पवार यांच्यासह देशातले अनेक प्रमुख नेते उद्धव ठाकरे यांना पसंती देतील, का देणार नाहीत?
नाही. पण साहेब
एक उमदा चेहरा आहे, महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून उत्तम काम केलेलं आहे, कोरोना काळामध्ये एक राज्य सांभाळलेलं आहे, हा भूमिका ही सगळ्यांना सामावून घेणारी, एकत्र घेऊन जाणारी आहे. या देशाला आज अशा प्रकारच्या सर्वसमावेशक नेतृत्वाची गरज आहे असं जर मी सांगितलं तर त्यात चुकीचं नाही. अर्थात मी हे माझं मत सांगतो आहे. जेव्हा या देशामध्ये निवडणुका पूर्ण होऊन निकाल लागतील तेव्हा इंडिया आघाडीचे नेते एकत्र बसतील आणि आमच्याकडे एकापेक्षा जास्त चेहरे आहेत. मोदी एके मोदी नाही ना, घिसापिटा चेहरा.
पण राऊतसाहेब पंतप्रधान होण्यासाठी तितकं खासदारांचं संख्याबळ असणंही आवश्यक असतं त्या पक्षाकडे.
नेतृत्व गुण आवश्यक असतात, स्वीकारार्हता आवश्यक असते. उद्या जर ममता बॅनर्जी, अखिलेश यादव, अरविंद केजरीवाल या घटक पक्षांनी ठरवलं की आम्हाला अमुक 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 नेता प्रधानमंत्री म्हणून चालेल. मी असं म्हणत नाही की हाच चालेल. अशा वेळा तुम्ही काय करणार आहात? आणि काँग्रेस पक्षानंही त्यांना पाठिंबा दिला तर संख्याबळाचा काय प्रश्न येतो?
वसंतदादांच्या नातवाशी तुमचा उत्तम संवाद आहे, तर त्याचा रिझल्ट कधीपर्यंत भेटेल?
राणे साहेब, तुम्ही.
कारण जिल्ह्यामध्ये असं चित्र आहे की महाविकास आघाडीचं अजून शेवटपर्यंत जुळणार नाही.
महाविकास आघाडीचा उमेदवार जाहीर झाला, Chandrahar Patil माझ्या बाजूला बसलेले आहेत. विशाल पाटील यांनी एक वेगळी भूमिका घेतलेली आहे, एवढंच म्हणणं आहे. महाविकास आघाडीमध्ये कोणते मतभेद नाही आहेत. विशाल पाटील यांनी एक वेगळी भूमिका सध्या घेतलेली आहे. आपण बावीस तारखेपर्यंत वाट पाहू ना, आमचा त्यांच्यावरती विश्वास आहे पूर्णपणे.
काँग्रेसने सांगितलेलं आहे की बीजेपी साऊथमध्ये साफ होईल आणि नॉर्थमध्ये हाफ येईल.
चला, मगासपासून मी काय सांगतोय, मग मी काय वेगळं सांगतोय का? की तीनशे जागा जेव्हा आम्ही जिंकतोय तेव्हा दक्षिणेमध्ये भारतीय जनता पक्षाला एकही जागा मिळत नाहीये. उत्तर प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्ष पन्नासच्या पुढे जात नाही, तीच जागा भारतीय जनता पक्षाच्या कमी होतात. मी आकड्यात नाही, मी अभ्यास करून सांगतो आहे. राजस्थान, मध्य प्रदेशमध्ये भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी होत आहेत. हरियाणा, दिल्लीमध्ये भारतीय जनता पक्षाच्या जागा कमी होत आहेत. आणि अशी सगळी बेरीज केली तर नरेंद्र मोदींचा भारतीय पक्ष दोनशेच्या आत ऑल आउट, आणि जी तुमची काय एन डी ए वगैरे म्हणताय ती दोनशे वीस, दोनशेच्या तीस ऑल आउट.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.